नमस्कार, मैं अंजना और आप देख रहे हैं Divya Bharat B S M news. आइए रुख करते हैं आज की बड़ी खबर पर।
पंढरपूर राज्य शिखर अधिवेशनात पत्रकारांचा दणदणीत उत्स्फूर्त सहभाग. राज्यपाल हरिभाऊ बागडे यांचे मार्गदर्शन, समाज बदल शालेय जीवनापासून, पत्रकारांनी घ्यावी अग्रणी भूमिका. Divya Bharat B S M news, Yedshi, Pandharpur. प्रतिनिधी सुभान शेख. सोलापूर जिल्ह्यातील पंढरपूर येथील पवित्र चंद्रभागा नदीकाठी असलेल्या इस्कॉन मंदिराच्या रमणीय परिसरात voice of media VOM international forum आणि वॉम नॅशनल फोरम यांच्या संयुक्त विद्यमाने राज्यस्तरीय दोन दिवसीय पत्रकार शिखर अधिवेशन उत्साहात पार पडले. दोन दिवसांचे राज्य शिखर अधिवेशन ज्ञान, मार्गदर्शन आणि नेटवर्किंगची सुवर्ण संधी. दोन दिवस चाललेले या अधिवेशनात विविध विषयांवरील सत्रे आयोजित करण्यात आले. पत्रकारितेतील नैतिकता, सोशल मीडिया आणि जनमत निर्मिती, ग्रामीण पत्रकारितेतील अडचणी व उपाय, डिजिटल मीडियाचा वाढता प्रभाव, राष्ट्रनिर्मितीत माध्यमांची भूमिका, महिला पत्रकारिता आणि आव्हाने, युवकांसाठी पत्रकारितेत करिअर संधी. पत्रकारांसाठी राहण्याची व भोजनाची उत्तम व्यवस्था केल्याने राज्यभरातून आलेले पत्रकार या उपक्रमात मोठ्या उत्साहाने सहभागी झाले. व्हॉइस ऑफ मीडियाचा पुढाकार, पत्रकारांसाठी राष्ट्रीय मंच. व्हॉइस ऑफ मीडिया वॉम ही आंतरराष्ट्रीय स्तरावर पत्रकारांसाठी मजबूत व्यासपीठ निर्माण करणारी संस्था आहे. पत्रकारांच्या हक्कांसाठी काम करणे, बदलत्या काळातील आव्हानांवर मार्गदर्शन, राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय स्तरावर संधी उपलब्ध करून देणे हा संस्थेचा उद्देश आहे. अधिवेशन यशस्वी करण्यासाठी संदीप काळे, अनिल मस्के, राणा सूर्यवंशी, वरिष्ठ पत्रकार संजय आवटे, इस्कॉन पंढरपूर अध्यक्ष प्रल्हाद प्रभू, श्रीकृष्ण चैतन्य स्वामी महाराज आणि सहदेव प्रभू यांचे विशेष योगदान उल्लेखनीय मानले गेले. पंढरपूरच्या आध्यात्मिक वातावरणात घडलेले हे राज्य शिखर अधिवेशन महाराष्ट्रातील पत्रकारितेला नवी ऊर्जा, नवी दिशा आणि सकारात्मकता देणारे ठरले. राज्यपाल हरिभाऊ बागडे यांचे मार्गदर्शन, व्हॉइस ऑफ मीडियाचा पुढाकार आणि राज्यभरातील पत्रकारांची उत्स्फूर्त उपस्थिती यामुळे हे अधिवेशन ऐतिहासिक व संस्मरणीय बनले. Divya Bharat B S M news, Yedshi, Pandharpur. प्रतिनिधी सुभान शेख. मुख्य संपादक डॉक्टर भागवत महाले. दिनांक पंधरा नोव्हेंबर सोळा रोजी पार पडलेल्या या अधिवेशनाला महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातील तसेच मराठवाडा, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्रातील नामांकित पत्रकार बांधव व पत्रकार भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या आंतरराष्ट्रीय पत्रकार संघटनेचे जगभरातील छप्पन्न देशांमध्ये तब्बल चार लाख सत्तर हजारांपेक्षा अधिक पत्रकार सदस्य असून संस्थापक आणि आंतरराष्ट्रीय अध्यक्ष संदीप काळे तसेच महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष अनिल मस्के यांच्या मार्गदर्शनाखाली हा भव्य उपक्रम पार पडला. समाज सुधारण्याची सुरुवात शालेय जीवनातून, राज्यपाल हरिभाऊ बागडे. राजस्थानचे राज्यपाल माननीय हरिभाऊ बागडे यांनी या अधिवेशनात उपस्थित पत्रकारांना प्रेरणादायी मार्गदर्शन करताना सांगितले, पेक्षा जास्त समाज सुधारण्याचे कार्य शालेय जीवनापासूनच सुरू झाले पाहिजे. पत्रकारांनी राष्ट्रनिर्मितीत सहभागी होण्यासाठी सकारात्मक, नैतिक व वस्तुनिष्ठ पत्रकारितेचा मार्ग स्वीकारला पाहिजे.
त्यांनी भारतीय संस्कृतीतील नैतिक मूल्यांचा इतिहास सांगत इंग्रजांनी अठराशे पस्तीस पासून शिक्षण पद्धतीत केलेल्या बदलांमुळे भारतीय मूल्यांना धक्का बसला असल्याचे नमूद केले. तसेच दोन हजार वीस पासून नवीन शैक्षणिक धोरणाने नवसंस्कारित भारताची पायाभरणी सुरू झाल्याचे त्यांनी कौतुक केले. नारद मुनी पहिले पत्रकार, सकारात्मक पत्रकारितेसाठी मार्गदर्शन. आपल्या भाषणात बागडे म्हणाले, पेक्षा जास्त नारद मुनी हे जगातील पहिले पत्रकार होते. समाजातील घडामोडी सत्यस्वरूपात योग्य ठिकाणी पोहोचवणे हीच खरी पत्रकारिता आहे. पत्रकारांनी राष्ट्र, राज्य, शहर किंवा गावाच्या विकासात सकारात्मकरित्या योगदान दिल्यास समाजात मोठे बदल होऊ शकतात, असेही त्यांनी स्पष्ट केले. भारतीय ज्ञानपरंपरेचे महत्त्व, नालंदा विद्यापीठाचे उदाहरण. राज्यपाल बागडे यांनी प्राचीन भारतातील संशोधन वृत्तीचे महत्त्व सांगताना नालंदा विद्यापीठातील आयुर्वेद शाखेचा उल्लेख केला. आजच्या पत्रकारितेत शोधक वृत्ती, तथ्य पडताळणी आणि संवेदनशील दृष्टिकोन आवश्यक असल्याचे त्यांनी अधोरेखित केले. पत्रकारांचा सन्मान, कार्याचा गौरव. या राज्य शिखर अधिवेशनात राज्यभरात उत्कृष्ट कार्य करणाऱ्या विविध माध्यमातील पत्रकारांचा सन्मान राज्यपालांच्या हस्ते करण्यात आला. यामुळे पत्रकार बांधवांमध्ये उत्साह आणि समाधानाची भावना व्यक्त होताना दिसली. कार्यक्रमाचे प्रस्ताविक अनिल मस्के यांनी केले, तर उद्घाटनपासून समारोपापर्यंत राष्ट्रगीताने कार्यक्रमाला राष्ट्रीय भावना प्राप्त झाली. धाराशिव जिल्ह्यातून भक्कम उपस्थिती, डिजिटल विंगचा उत्स्फूर्त सहभाग. या अधिवेशनासाठी धाराशिव जिल्ह्यातून मोठ्या संख्येने पत्रकार प्रतिनिधी उपस्थित होते. डिजिटल विंगचे जिल्हाध्यक्ष जुबेर शेख, सलीम पठाण, जफर शेख, अल्ताफ शेख, राम थोरात, कुंदन शिंदे, आकाश नरोटे, सुभान शेख, सचिन वाघमारे, पांडुरंग मते, मल्लिकार्जुन सोनवणे तसेच अनेक पदाधिकारी, नवोदित पत्रकार व वरिष्ठ पत्रकारांनी अधिवेशनात सहभाग नोंदवला. त्यांनी विविध सत्रात चर्चेत भाग घेतला आणि पत्रकारितेतील नवे प्रवाह, डिजिटल पत्रकारितेतील संधी, सोशल मीडिया एथिक्स यावर आपापले विचार मांडले.
और समाचार के लिए संपर्क करें आठ दो शून्य आठ एक आठ शून्य पाँच एक शून्य। अधिक जानकारी के लिए लॉगिन करें W W W Divya Bharat B S M news dot com. मुख्य संपादक डॉक्टर भागवत महाले। Divya Bharat B S M news को लाइक करें, शेयर करें और सब्सक्राइब करें। ताजा तरीन खबरों के लिए बेल आइकन दबाएं। अब तक के लिए बस इतना ही। फिर मिलते हैं एक ऐसे ही बड़ी खबर के साथ। तब तक के लिए नमस्कार और देखते रहिए Divya Bharat B S M news.